नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. काव्य कवितेच्या खास शैलीतून रामदास आठवले यांनी स्थानिक मुद्द्यासह महायुती आणि लोकप्रतिनिधी तथा गजानन महाराज संस्थानचे ही केले कौतुक, तर विरोधी पक्षासह ठाकरेंवर केली टीका. बघूया सविस्तर बातमी आणि काय म्हणाले रामदास आठवले. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीचे औचित्य साधून जयंती समारोपीय कार्यक्रमाचे आयोजन शेगाव येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक मंत्री रामदास आठवले, खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, स्थानिक आमदार तथा माजी मंत्री संजय कुटे यांची उपस्थिती होती. यावेळी आपल्या खास वाक्यशैलीतून रामदास आठवले यांनी भाषण केले. बघूया सविस्तर.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, साहित्य सम्राट लोकशाहीर होते अण्णा भाऊ, साहित्य सम्राट लोकशाहीर होते अण्णा भाऊ, बाबासाहेबांचं सुद्धा गीत आपण गाऊ. सर्व दलितांनी एकत्र राहू, सर्व दलितांनी एकत्र राहू आणि अण्णाभाऊंची पतंग, अण्णाभाऊंची फकीरा कादंबरी उघड्या डोळ्यांनी पाहू. ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये पावला पावलावर तुडवले होते अन्यायाचे काटे, ज्यांनी आपल्या पावला पावलावर तुडवले होते अन्यायाचे काटे, त्यांचंच नाव होतं अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ म्हणतात की पृथ्वी ही कष्टकऱ्यांच्या हातावर पेलली आहे. अण्णाभाऊ म्हणतात की पृथ्वी कष्टकऱ्यांच्या हातावर पेलली आहे आणि संविधानाची प्रत बाबासाहेबांच्या हातावर सोडली आहे. बाबासाहेब आणि अण्णाभाऊ आहेत आमचे नेते असं गावागावातली माझी भगिनी बोलली आहे. आणि राजकारणामध्ये मी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची पोल खोलली आहे.
तर आज अण्णाभाऊंच्या जयंतीचा समारोप आज शेगाव सारख्या एका ऐतिहासिक ठिकाणी होत आहे. संजयजी कुटे हे जळगाव जामोद शेगावचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत आणि अण्णाभाऊंची जयंती फक्त मातंग समाजाने न करता ही जयंती या मतदारसंघातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी करावी या उद्देशाने आज या ठिकाणी बीजेपी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आमची आरपीआय असेल आणि मातंग समाज, जी मातंग समाजाची जी आमची समन्वय समिती आहे, या सर्वांनी मिळून ही जयंती केली पाहिजे असा एक व्यापक विचार संजय कुटेजींनी केलेला आहे. पाच वेळेला त्यांनी या मतदारसंघाची निवडणूक जिंकली आहे, बऱ्याच लोकांची माती जिंकली आहे, पण संजय भाऊंनी ही लढाई पाच वेळेला जिंकली आहे आणि ते अत्यंत ऍक्टिव्ह असणारे इथले लोकप्रतिनिधी आहेत. सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन जाणारे असे ते नेते आहेत. आणि आज या ठिकाणी अण्णाभाऊंचे नातू नितीन अरुण साठे हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी थोडक्यात आपले विचार मांडायला पाहिजे होते, पण ते जरी बोलले नसले तर अण्णाभाऊंच्या रक्ताच्या कणा, ज्या सांगली जिल्ह्यामध्ये वाटेगावमध्ये अण्णाभाऊंचा जन्म झाला होता, मी सुद्धा त्या सांगली जिल्ह्यातलाच आहे आणि अण्णाभाऊंच्या बद्दल मला प्रचंड आदर आहे. अण्णाभाऊंच्या कादंबऱ्या यानंतर असलबा विलेजमध्ये घाटकोपरला गेल्यानंतर त्यांनी लिहिल्या. गिरणीमध्ये कामाला लागलेले अण्णाभाऊ साठे एवढे बुद्धिवादी होते की शाळेमध्ये चार दिवसही न गेलेले अण्णाभाऊ हे मुंबईला चालत चालत आले, खंडाळ्याच्या घाटातून चालत चालत मुंबईला आले आणि साहित्याची मोठी निर्मिती केलेली आहे. अनेक कादंबऱ्या अण्णाभाऊंनी लिहिल्या, अनेक कथा त्यांनी लिहिल्या आणि फकीरा नावाची कादंबरी बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी अर्पण केलेली आहे. बौद्ध समाज आणि मातंग समाज मोठ्या संख्येनं गावागावात आहे. शेड्यूल कास्टमध्ये एकोणसाठ जाती महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामध्ये बौद्ध समाजानंतर सर्वात मेजॉरिटी असणारा मातंग समाज आहे, चर्मकार समाज आहे, कक्कया समाज आहे, खाटीक समाज आहे, मांग आरुडी समाज आहे. अशा अनेक समाजाचे लोक शेड्यूल कास्टमध्ये राहतात, शेड्यूल कास्टमध्ये आहे. देशामध्ये जवळजवळ बाराशे जाती शेड्यूल कास्टमध्ये आहे. माझं मंत्रालय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय. नरेंद्र मोदी यांनी मला तिसऱ्यांदा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे आणि चौथ्यांदा सुद्धा मी त्यांच्या मंत्रिमंडळात गेल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्र मोदी अत्यंत ऍक्टिव्ह असणारे प्रधानमंत्री आहे, सर्वांना घेऊन जाणारे अशा पद्धतीचे ते आहे. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे ही मागणी मी सुद्धा अनेक वेळेला केलेली आहे आणि माझा प्रयत्न सुरू आहे. मी माननीय प्रधानमंत्र्यांना एकदा बोललेलो आहे, त्यामुळे आपल्या ज्या भावना आहेत त्या भावना मी त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत आणि जरूर काही दिवसामध्ये अण्णाभाऊंना भारतरत्न मिळेल. जेव्हा मिळेल तेव्हा तुम्हाला कळेल. पण आपल्या समाजाची मात्र मागणी आहे. बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा भारतरत्न मिळाला तो काँग्रेसच्या काळामध्ये नाही. मी तो काँग्रेससोबत होतो. या ठिकाणी दिलीप सानंदाजी आलेले आहेत, ते खामगावचे आमदार आहेत, आमदार होते आणि त्यांच्या प्रचारासाठी मी काही वेळेला खामगावमध्ये आलो होतो. आज ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, अजितदादांसोबत आहेत. कारण जे करतात तुम्हाला वादा ते पूर्ण करणारे आहेत आपले अजितदादा. अजितदादा स्ट्रिक्ट बोलणारे आहेत. काम होत होत असेल तर हा म्हणतात, होत नसेल तर ना म्हणतात.
माननीय देवेंद्र फडणवीस अत्यंत ऍक्टिव्ह असणारे मुख्यमंत्री आहेत. ते ब्राह्मण आहेत, ब्राह्मण आहेत अशा पद्धतीचा प्रचार काही लोक करतात, पण ते आहेत, ब्राह्मण आहेत. पण या देशामधली जाती व्यवस्था समूळ नष्ट करण्याचं स्वप्न बाबासाहेबांचं होतं. आर्टिकल सतरा प्रमाणे, सेव्हन्टीन प्रमाणे देशातली जी जाती व्यवस्था आहे ती जाती व्यवस्था संविधानानं संपवलेली आहे. आज समाजामध्ये ऐक्य निर्माण होतं. बाबासाहेबांची अण्णाभाऊंची जयंती ठिकठिकाणी होते. बाबासाहेबांचे अण्णाभाऊंचे पुतळे अनेक शहरामध्ये, तालुक्यामध्ये उभे राहत आहेत. याचाच अर्थ असा आहे की समाजामध्ये परिवर्तन होत आहे. आमदार, खासदार, नेते कुठल्याही पक्षाचे असो, ते बाबासाहेब आंबेडकरांना अण्णाभाऊंना मानतात आणि जर ते बाबासाहेबांना आणि अण्णाभाऊला त्यांनी मानलं नाही तर त्यांचं राजकारणामध्ये नुकसान होऊ शकतं. राजकारणाचं सोडून द्या, समाजकारण म्हणून आपण एकत्रित राहू. मत कुणाला द्यायची या सर्वांना अधिकार आहे. आम्हाला लोकसभेमध्ये मतं कमी मिळाली, आमचे लोक कमी निवडून आले. फक्त आमच्या महायुतीचे सतरा लोक निवडून आले, महाविकास आघाडीचे एकतीस लोक निवडून आले. विधानसभेला मात्र या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडलेला आहे. दोनशे पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकू असा आमचा इरादा होता आणि आमच्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये दोनशे सदतीस जागा मिळाल्या, त्याच्यामध्ये संजय भाऊ आहे. आणि आम्हाला जागा जास्त मिळाल्या की मतं चोरली, मतं चोरली अशा पद्धतीच्या अफवा उडवायच्या. तुम्हाला ज्यावेळेला एवढ्या जागा मिळाल्या त्यावेळेला तुम्ही मतं चोरली असं आम्ही म्हटलं नाही. आम्ही म्हटलं की तुम्ही संविधान आम्ही बदलणार असा प्रचार केल्यामुळे आमचं नुकसान झालं असं आम्ही म्हणालो. उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीची, एनडीएची ताकद असताना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आमचं मोठं नुकसान झालं. त्यावेळेला आम्ही असं म्हणालो नाही की तुम्ही मतं चोरली होती, तुम्ही बोगस वोटिंग केलं होतं असा आम्ही आरोप केला नाही. पण राहुल गांधी मात्र रोज यात्रा काढतायत. सुरुवातीला यात्रा काढली, संविधान बदलणार, संविधान बदलणार. आणि नरेंद्र मोदी संविधानाला माथा टेकून शपथ घेतात ते कसे संविधान बदलले? ज्या नरेंद्र मोदींनी बाबासाहेब आंबेडकरांनी सगळी स्मारकं पूर्ण केली ते कसं बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बोलतील आणि संविधान बदलतील. मुंबईला बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य स्मारक बाराशे तेराशे कोटी रुपये खर्च करून इंदू मिलच्या जागेची किंमत तीन हजार सातशे कोटी रुपये आहे होती आहे आणि ती जमीन एका फटक्यामध्ये मी देवेंद्रजी मुख्यमंत्री चौदा मध्ये असताना मी आणि देवेंद्रजी आणि मी त्यांना भेटलो आणि ताबडतोब एन टी सीला त्यांनी आदेश दिले की ताबडतोब बाबासाहेबांच्या स्मारकाला ही जागा द्यायची आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचं असं स्मारक उभं राहतंय. बाबासाहेबांचा पुतळा साडेतीनशे फुटाचा, फाउंडेशन शंभर फुटाचा, साडेचारशे फुटाचा पुतळा आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचा गुजरातमध्ये पुतळा सर्वात उंच आहे. त्याच्यानंतर उंच पुतळा कुठला असेल तर तो बाबासाहेबांचा आहे. अण्णाभाऊंचं भव्य स्मारक उभं राहिलं पाहिजे ही भूमिका मी मुख्यमंत्र्यांसमोर मांडलेली आहे. अण्णाभाऊंना मानणारा समाज विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं आहे. मातंग समाजामध्ये जागृती होती आहे. अण्णाभाऊंच्या जयंत्या मोठ्या प्रमाणामध्ये साजऱ्या होत आहेत. दहा पंधरा वीस वर्षापूर्वी तेवढी जागृती मातंग समाजामध्ये नव्हती, पण आता मात्र मातंग समाजाचे सगळे तरुण ऍक्टिव्ह झालेले आहेत. आम्हाला आमचा टक्का मिळाला पाहिजे. तुम्ही निर्धार केलेला आहे पक्का, जरूर तुम्हाला मिळेल तुमचा टक्का, जरूर आपल्याला टक्का मिळेल. पण आता आपण शिक्षणाकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. या graduate, post graduate, engineer, advocate, professor, I A S, I P S, deputy collector, तहसीलदार अशा अनेक ठिकाणी आपली मातंग समाजाचे लोक पोचले पाहिजे. आपले वारे जे आहेत, आपले बार्टीचे आता ते डायरेक्टर आहेत, सांगली जिल्ह्यामधून ते आलेले आहेत. अण्णाभाऊंच्या गावाजवळ त्यांचं गाव आहे आणि ते बार्टीचे डायरेक्टर आहेत. अनेक ठिकाणी मातंग समाजाचे अधिकारी आहेत, पण जेवढे असायला पाहिजे तेवढे नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी मुलांना मुलींना शाळेत पाठवलं पाहिजे, त्यांच्या उच्च शिक्षणासाठी पाठवलं पाहिजे. माझ्या मंत्रालयाची स्कीम आहे ओव्हरसीज स्कॉलरशिप. प्रत्येक वर्षाला जवळजवळ एकशे तीस चाळीस विद्यार्थ्यांना मी फॉरेनमध्ये पाठवतो. त्यामध्ये मातंग समाजाच्या मुलांनी सुद्धा अप्लिकेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, मध्ये, जर्मनीमध्ये, युक्रेनमध्ये, रशियामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठ्या युनिव्हर्सिटीज आहेत. त्या ठिकाणी मातंग समाजाच्या तरुणांनी शिकायला गेलं पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटची स्कीम आहे, त्याच्यामध्ये सत्तर लोकांना प्रत्येक वर्षाला पाठवतात. ती संख्या वाढवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारचाही आहे, आमच्या मंत्रालयाचाही. अनेक लोकांचे अर्ज येतात, त्यांना न्याय देण्याच्या संबंधामध्ये आमचाही प्रयत्न आहे. त्यामुळे शिक्षणामध्ये आपण सर्वांनी प्रगती करणं अत्यंत आवश्यक आहे. आज या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष होते डॉक्टर अण्णासाहेब वायदंडे का हा डॉक्टर जे जी मानकर, पोट तिडकीनं आपण अनेक प्रश्न मांडले. प्रश्न मांडण्याचा आपल्याला जरूर अधिकार आहे, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचा आमचाही प्रयत्न आहे. झोपडपट्ट्यांचा विषय आपण मांडलेला आहे. मला वाटतं की सरकारी जागेवर असणाऱ्या त्या झोपड्या त्या ठिकाणी उठवलेल्या आहेत, पण दोन हजार अकराच्या झोपड्यांना मान्यता देण्याचा सरकारचा निर्णय आहे. त्यामुळं त्या जागेवरून जरी झोपड्या उठवल्या असल्या तरी दुसरी जागा मिळवून देण्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलून प्रयत्न करणार आहे. आणि बुलडोजर जो आहे, आता अनेक रेल्वेच्या जागेवर ज्या झोपड्या आहेत, घरं आहेत, बिल्डिंग आहेत, मस्जिदी आहेत, मंदिर आहेत, बुद्ध मंदिर आहे, रेल्वे सुद्धा अनेक वेळेला त्या झोपड्यावर बुलडोजर फिरवते. आणि बुलडोजरला घाबरणारे आम्ही नाही. आम्ही जर उठून उभा राहिलो तर बुलडोजर आपल्याला घाबरल्याशिवाय राहणार नाही. आणि झोपड्या किती तोडल्या, मुंबईमध्ये दलित पॅन्थरच्या काळामध्ये झोपड्या तोडत होते. त्यावेळेला आम्ही सांगत होतो की आम्ही झोपडपट्ट्यांसाठी मोर्चे काढले आणि सरकारने अनेक वेळेला झोपडपट्टीला मान्यता देण्याचे निर्णय घेतले.
दलित पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये अनेक मातंग समाजाचे तरुण होते. दलित या शब्दाचा अर्थ आम्ही असा ठेवला होता की जो माणूस सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेला आहे तो तो कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, तो म्हणजे दलित. अशा पद्धतीची भूमिका त्या काळात आमची होती. आज आमचा रिपब्लिकन पक्ष म्हणजे सगळ्या जाती धर्माचा पक्ष. बाबासाहेबांचा पक्ष म्हटलं की एका जातीचा पक्ष नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की बौद्ध समाजाच्या मतावर, दलित समाजाच्या मतावर मी निवडून आलो नाही तर आपण कसे निवडून येणार? बाबासाहेब आंबेडकरांना लवगुरु या मतदारसंघामध्ये मुंबईमध्ये याच काँग्रेस पार्टीच्या गाजरोळकर नावाच्या नेत्याने हरवलं होतं. चोपन्नमध्ये बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यात उभे राहिले, तिथं बोरकर नावाच्या महार समाजाच्या माणसाने बाबासाहेबांना हरवलं होतं. आणि Babasaheb Ambedkar All India Schedule Caste Federation चालवत होते. त्यामुळे बाबासाहेबांनी विचार केला की मी शेड्यूल कास्टच्या नावावर पार्टी चालवत असताना जर मी उभा राहिल्यावर मी निवडून येत नाही शेड्यूल कास्टच्या मतावर, तर लोक कसे निवडून येणार? माझे कार्यकर्ते निवडून आले नाही तर सत्ता मिळणार कशी? सत्ता नाही मिळाली लोकांचं होणार कसं? हे बाबासाहेबांचं वाक्य होतं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी राम मनोहर लोहिया यांना पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की काँग्रेसला विरोध करणारी एकच पार्टी असावी, ती म्हणजे रिपब्लिकन पार्टी. जशी अमेरिकेमध्ये डेमोक्रॅटिक पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी आहे, दोनच पार्टी आहे. आमचे प्रतापराव जाधव हे सुद्धा या ठिकाणी येत आहेत. आमचे ते आयुष मंत्रालयाचे स्वतंत्र कार्यभार राज्यमंत्री आहेत, टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. एकनाथ शिंदे यांचे उजवे हात आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासोबत डेअरिंग करून ते आमच्या महायुतीसोबत आले आणि महायुतीसोबत ते आल्यामुळं, एकनाथ शिंदे आल्यामुळं चाळीस आमदार शिवसेनेचे आणि दहा आमदार अपक्ष, अशा पन्नास आमदारांना घेऊन ज्यावेळेला एकनाथ शिंदे आमच्यासोबत आले त्यावेळेला महाविकास आघाडीला भगदाड पडलं. माननीय उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला आणि माननीय एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा कार्यभार अत्यंत चांगला सांभाळला. अनेक निर्णय त्यांच्या काळामध्ये झाले. लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय झाला. लोकांना, इतरांना, पैसेवाल्यांना पंधराशे रुपये तेवढे महत्वाचे वाटत नाही, पण सर्वसामान्य माणसाला एक एक रुपया सुद्धा महत्वाचा वाटतो. आणि त्यामुळं लाडक्या बहिणीने आम्हाला प्रचंड अशा पद्धतीची साथ दिली. ते प्रतापराव जाधवजी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची सुषमा साठे ही सुद्धा वाटेगावरून आलेली आहे. रिपाई आपल्या माता रिपाई मातंग आघाडीचे अध्यक्ष अण्णाभाऊ अण्णासाहेब वायदंडे साताऱ्याहून आलेले आहेत. रमेश मकासरे हे भुसावळहून आलेले आहेत. भाऊसाहेब सरदार हे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. संजय बोदडे हे मातंग समन्वय समितीचे अध्यक्ष आहेत. ॲडव्होकेट चंद्रकांत बोदडे आहेत. शाहीर मधुकर नाव नावकर आहेत, हे सुद्धा अकोल्यावरून अकोल्याचे आहेत, अकोल्यावरून आलेले आहेत. आमचे अशोक नागदेवे, सुनील अवतार, गजानन कांबळे हे अकोल्यावरून आलेले आहेत. संतोष वानखेडे आमचे आरपीआयचे तालुका अध्यक्ष आहेत. अशा अनेक मान्यवर आज या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत. मला पुढे बुलढाण्याला जायचं आहे आणि आज अण्णाभाऊंच्या या जयंतीच्या समारोपाला मी आलं पाहिजे असा आग्रह आमच्या संजय बोदडेचा फार होता. आणि काल गणेश विसर्जन झालं आणि त्यानंतर मी रात्री ट्रेनमध्ये बसलो आणि आज शेगावला आलो. गजानन महाराजांचं दर्शनही मी घेतलं, मंदिर मी पाहिलं आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं, स्वच्छ असणार अशा पद्धतीचं ते मंदिर आहे. आपली फार मोठी श्रद्धा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी लोक दर्शनासाठी येतात आणि आज या मेळाव्यासाठी आपण सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामुळं या ठिकाणी फारसा वेळ न घेता अण्णाभाऊंच्या बद्दल, अण्णाभाऊंची कादंबरी एकदा आपण हातात वाचायला घेतली तर ती संपवल्याशिवाय ती खाली पुस्तक ठेवावं असं लोकांना वाटत नाही. एवढं ग्रामीण वर्णन जे आहे अत्यंत चांगल्या पद्धतीचं ग्रामीण वर्णन त्यांच्या कादंबरीमध्ये असतं. आणि अण्णाभाऊंचं जसं संजय भाऊ म्हणाले की रशियन भाषेमध्ये सुद्धा त्यांचं साहित्य छापलेलं आहे. अण्णाभाऊ साठे जरूर कम्युनिस्ट चळवळीमध्ये होते, लाल बावट्याच्या त्या चळवळीमध्ये होते. आपल्याला माहित आहे की संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्या वेळेला सुरू होती त्यावेळेला त्यामध्ये शाहीर अमर शेख, अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊंची गीतं, पोवाडे आणि आमच्या अमर शेख यांचं कलापथक गावागावामध्ये अनेक शहरा शहरामध्ये त्यांचे कार्यक्रम होत होते. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला जागृती आणण्यासाठी, लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि मातंग समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे.
ते जर म्हणजे जसे लहूजी वस्ताद हे महात्मा फुलेंचे वस्ताद होते, तसे बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे वस्ताद आहेत आणि अण्णाभाऊ हे अत्यंत चांगल्या कादंबऱ्यांचे साहित्याचे उस्ताद आहेत. त्यामुळं आज इथं आपण सर्वजण आलेले आहात. त्यामुळं अण्णाभाऊंचा जो जयंतीचा समारोप आहे हा समारोप या ठिकाणी झाला पाहिजे अशी आपली भूमिका होती. आणि महिनाभर एक ऑगस्टला अण्णाभाऊंचा जन्म झाला होता आणि महिनाभर हा जयंतीचा कार्यक्रम चालत असतो. तर त्याप्रमाणे आज मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे आपला फारसा वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांचं अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय लहूजी, जय अण्णा.